बघा, पहाटे लवकर उठल्यावर हे असं वातावरण असतं. आणि ह्याच्यानंतर आता पाच वाजले की मी आता किती तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी उठले आणि त्याच्यानंतर थोडा वेळ खिडकीतच होती, बोललं व्हिडिओ बनवावा. तर हे असं वातावरण, कोणीच नाही बघा, म्हणजे कसं एकदम शांत, एकदम शांत का वाटतं की नाही, एकदम गावच्यासारखं एकदम. आणि आता थोड्या वेळाने बघा पाच वाजले की चहलपहल चालूच होईल ती दिवसभर रात्री दोन वाजेपर्यंत. तोपर्यंत आपल्याला शांतता ही नाहीच. म्हणजे हे कसं सेम गावच्यासारखं एकदम, गावाला कसं वातावरण वातावरण एकदम शांत असतं, एकदम चहलपहल नाही, नेमकीच घरं, सगळं हे नेमकंच असतं. इथे बघा काहीच नाही आता, सामसूम एकदम सामसूम आहे ना, मस्त एकदम. पहाटे उठण्याचे हे फायदे असतात, एकदम शांत चित्तेने आपण विचार करू शकतो, देवाचे गाणे लावून मस्तपैकी ऐकू शकतो असे. तर चला आता मी चहा घेते थोडा माझ्या सोबतीला, है ना अ एकमेव प्राणी माझ्या सोबतीला उठलेला आहे. ते बनवल्यात मी आता मुलांसाठी तांदळाच्या भाकऱ्या. इथे बनवते नाचणीची भाकरी बनवते मुलं माझ्यासाठी आणि मिस्टरांसाठी. आणि इसमें आहे जुगाड मस्त भाजी, कोबी आणि पालक मिक्स. मला आवडले, मी केले मिक्स भाजी, दोन्ही कॉम्बिनेशन. त्याच्यामध्ये काय टाकलं मी, जिरा, मोहरी, लसूण भरपूर, कांदा, हिरवी मिरची आणि हळद. आता हे शिजली की त्याच्यानंतर वरतून गरम मसाला टाकला. पौष्टिक एकदम भाजी, पालापाचोळ्याची भाजी, जे फ्रीजमध्ये उरलेलं असतं त्याची मस्तपैकी भाजी, पालापाचोळा भाजी, गरम गरम भाकरी आणि इथे नाचणीची भाकरी. तर इथे आहे पालक आणि कोबीची मिक्स भाजी, आमटी, बेसनची पोळी आणि नाचणीची भाकरी आणि सोबतीला इथं लोणच्याची भरणी. तर आता आम्ही जेवायला बसतोय मस्त. बाहेर पाऊस पण पडतोय मस्त आणि आम्ही जेवतोय. ओके, टन. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. दुपारी सगळं जेवण वगैरे झालं आहे मस्तपैकी. आज वेगळंच बनवलेलं बा पाहिलं तुम्ही. आणि आता दुपारच्या वेळेत मी काय कामं करते ते तुम्हाला दाखवणार आहे. आठवड्यातून एकदा, प्रत्येकाच्या घरी तर बनतच असतील, पण चला दाखवते. म्हणजे आठवडाभराची तयारी कशी करते मी दुपारी रिकाम्या वेळेत ते दाखवते तुम्हाला. तर चला, तर त्यासाठी मी कढई गरम केले आणि हा शेंगदाण्याचा कूट बनवते मी. शेंगदाण्याचा कूट आपल्या बहुतेक भाज्यांमध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट वापरला जातो, तर तो बनवून ठेवते. तर शेंगदाणे मी थोडे थोडे असे भाजून घेणार आहे आणि थोडंसं आपण त्याला पाणी लावूया, म्हणजे कसं टरफलं लगेच निघतील. पाण्याने कसे चांगले भाजले पण जातात आणि लगेच टरफलं पण निघतात. तर आपण आता चांगले भाजून घेऊया. मंद आचेवर, एकदम मंद आच पण नाही करायची, मीडियम फ्लेम करायची, म्हणजे कसं पटापट असे भाजले जातात. तर मी हे ब असं अर्धा किलोचं करून ठेवते असं. तर ते थंड करायला ठेवले. आता दुसरं घेते अजून मी, म्हणजे टोटल अर्धा किलो. म्हणजे कसा महिना आपला जातो त्याच्याने. कसं आपण कसं वांग्याचं भरीत किंवा भेंडी भरीत असं जे जे नेमके नेमके पदार्थ असतात त्याच्यामध्येच आपण वापरतो. आणि कसं कधी वाटलेलं वाटण नसलं की हे पण शेंगदाण्याचं कूट टाकून पण भाजी छान लागते, मटकीची म्हणा, असे कडधान्याच्या भाजीत पण टाकू शकतो आपण. तर आता हे शेंगदाणे भाजून घेतलेत, तर ते थंड करायला ठेवणार मी आता. आता मी त्याचं चांगलं कूट करून घेतलं आहे. हा सकाळीच बनवलेला व्हिडिओ, कारण मला मिक्सरची भीती वाटते, तर सगळे मसाले वगैरे मी मिस्टरांकडूनच लावून घेतलेत, तर ते लावून देत होते. आणि मी पहिल्या बरणीमध्ये मीठ टाकलं शेंगदाण्याचे कूट भरायच्या अगोदर, म्हणजे कसं खराब हो न होऊ नये याच्यासाठी टाकलं आहे मीठ. म्हणजे कोणतंही असू दे, मग आपले गरम मसाले असतात ना त्याच्यामध्ये पण मीठ टाकायचं, म्हणजे कसं खराब होत नाहीत. तर एक पहिलं झालं, आता दुसरा आमचा कोकणातला गोडा मसाला. तर त्यासाठी मी कांदे वाट कांदे घेतलेत, खोबरं घेतलं आहे, अद्रक, लसूण आणि मगजबी असते ना ते, आणि गरम मसाला, खडा गरम मसाला. तर आता आपण पहिला कांदा चांग सॉरी खोबरं आपण चांगलं भाजून घेऊया. खरपूस असं लाल होईपर्यंत असं भाजून घ्यायचं. जेवढा चांगला भाजला जाईल ना, जास्त पण करपलेलं नाही भाजायचं, म्हणजे कसं खरपूस असं भाजलं ना की आपलं वाटण पण चांगलं होतं, म्हणून मसाले चांगले भाजून घ्यायचे. तर असा मीडियम फ्लेमवर मी चांगला मस खोबरा भाजून घेते. तर बघा या प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचा आहे लालसर असा. आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तो थंड होतोय तोपर्यंत बाकीचे आपण कांदे भाजून घेऊया. कांदे आणि लसूण एकत्र करून भाजून घेऊया. हे वाटण असलं की कसं चिकन वगैरे कोण पाहुणे वगैरे आलं ना की कसं हे बरं पडतं वाटण असलं की तयार. तर आता आपण कांदे आणि लसूण एकत्र करून चांगले ते पण लालसर असे भाजून घ्यायचे. असे कच्चे कच्चे भाजले ना पाच मिनटंच असं तेलात हे केलं की मसाला चांगला लागत नाही.
तर हे अद्रकचे तुकडे पण मी बारीक बारीक करून टाकणार आहे त्याच्यातच आणि पूर्ण भाजून घेणार आहे असं चांगलं. हे बघा, एक मूठ कमी आहे, अर्धी मूठ पकडा अद्रक. कांदे मात्र एक किलो कमी आहेत, पावणा किलो पकडा. मी एक किलोचं असं बनवून ठेवते कधी कधी असं हप्त्याला. हे कसं दुपारच्या टायमात करून ठेवायचं असं, म्हणजे कसं बरं पडतं हे. जे सगळे कामं झाले ना की असे मसाले बनवून ठेवायचे, म्हणजे आठवड्याची आपली तयारी होते. तर आता एक पळी तेल टाकून चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे लालसर. आणि आपल्याकडे कसं भाजी वगैरे नसलं ना तर हे वाटण मी नंतर तुम्हाला दाखवते, मा वाटण तयार झाल्यावर दाखवते. भाजी नसलं की टेन्शन नाही, हे वाटण असलं की ना की मस्त एकदम. आता ते काढून घेऊया, ते थंड होते तोपर्यंत आपण गरम मसाले भाजून घेऊया. त्याच्यामध्ये सगळे खडे गरम मसाले आहेत आणि धने हे मगज बी घेतलेत, तेजपत्ता आणि पूर्ण गरम मसाले आहेत. धने फक्त मी जास्त घेतलेत, दोन चमचे धने, बाकीचे असे आपल्या अंदाजाने घ्यायचे गरम मसाले. आणि आता मी जो ग्रॉसरी हॉलमध्ये दाखवला होता गरम मसाला सुहानाचा, तो अजिबात मला आवडलेला नाही, कारण मग आम्हाला कशी हे सवय आहे ना खा गरम मसाला आणून घरीच तयार करायचा. फर्स्ट टाईम आणलं ते पण ते नाही जमलं. हे आपले हे याची चव आणि त्याची चव वेगळीच लागते. तर आता जिरं घेतलं आहे मी, जिरं पण वापरलं जास्त थोडं, एक चमचा असं अंदाजाने घेतलं आहे मी. जिऱ्याचं पण जिऱ्या जिऱ्याचा जेवढा तुम्ही वापर कराल ना, जास्त पण नाही अतिरेक, तेवढा आपल्या शरीराला चांगलं असतं खूप. आणि जिऱ्याचा स्वाद म्हणजे जिरा कसा स्वाद खूप छान लागतो जेवणाला पण. तर आता आपण गरम मसाले पण चांगले भाजून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मग तुम्ही एवढी जरी तयारी करून ठेवलीत ना आठवड्याभराची, अशी आठवड्याचीच करायची, जास्त नाही करायचे मसाले असे, तरी तुम्हाला एकदम चांगलं जाईल, टाईम वाचेल. नाही बघा सगळं मी तयार करून ठेवले. आता लास्टचं दाखवायचं राहिले तुम्हाला, ते दाखवते पुढे. हे मध्येच क्लिप ॲड केले मी. तर आता आपण मिरची, लसूण आणि पुदिना तो मसाला वाटून घेतलेला आहे तो. तर आता बघा त्याच्यामध्ये मीठ टाकते अंदाजाने, हळद टाकायचे आणि मिरची पावडर टाकायचे. हे टाकलं ना तुम्हाला कधी कधी तुम्हाला कुठे बाहेर गेल्यात काम कामाने प निमित्त कुठे किंवा लेट झालं आहे आणि खूपच भूक लागली आहे, सकाळचा नाश्त्याला उशीर झाला आहे, तर तुम्ही जर तुमच्याकडे रात्रीची शिळी भाकरी किंवा शिळी चपाती असली ना तरी तुम्ही ह्या मसाल्याबरोबर खाऊ शकता. एवढा टेस्टी लागतो हा मसाला. फक्त चांगलं भाजून घ्यायचा. आता गावाला लोकं काय करतात, सकाळचं भाकरी, तूप आणि हा मसाला किंवा चटणी मीठ असं घेऊन खातात. भाजीची ग-, गरजच लागत नाही मग. हा एक इन्स्टंट उपाय आहे तुमच्याकडे नाश्त्याचा. आता आपण लास्ट करतोय. लसूण घेतले मी पाव किलो जवळजवळ असे लसूण घेतले सोलून, त्यातली थोडीशी काढून ठेवले आणि मिरची आणि पुदिना ते स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला, मिरची पुदिना. नंतर याच्यामध्ये चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आणि तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही बनवायचं. आणि पुदिना एक मूठ घेतली आहे. आता याच्यामध्ये तेल टाकायचं आपल्याला एक पळी असं आणि चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. पहिलं मिक्स करून घेऊया आपण. हे रोज तुम्ही ना मिरची पावडर आणि ही पेस्ट अर्धा चमचा अशी पेस्ट टाकायची, खूप टेस्टी लागतं जेवण एकदम. जसं अद्रक लसूणची पेस्ट असते ना, मिरचीचा पण वापर होतो आणि आपल्या जो मिर मिरची पावडर मसाला वापरतो ना त्याचा पण वापर होतो, दोन्हीचा वापर करायचा. भाजीला टेस्ट पण चांगली येते.